नमस्कार, मी डॉक्टर हर्षवर्धन जगताप. मित्र हो, कालच अन्न व औषध प्रशासनानं जो जी आर काढलेला आहे, त्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातल्या ज्या होमिओपॅथिक डॉक्टर्सनी सी सी एम पी हा कोर्स केलेला आहे, त्यांना लिगली मॉडर्न मेडिसिन प्रॅक्टिस करण्याचा अधिकार मिळाला आहे व त्यांची जी ॲलोपॅथिक प्रिस्क्रिप्शन्स आहेत ती सर्व ऑनर करायचा आदेश एफ डी ए अर्थात अन्न व औषध प्रशासन यांनी कालच जारी केलेला आहे. तर हे जी आर आणण्यासाठी ज्या लोकांनी खूप मेहनत घेतली व अतोनात कष्ट केले, अशा doctor Rajnita Indulkar madam, doctor Bahubali Shah sir, doctor Nitin Gawade sir, doctor Rajesh Ranjanikar sir व इतर ज्यांनी खूप प्रयत्न सिन्सिअरली केले आणि हा जी आर आपल्याला मिळवून देण्यास मदत केली, यांचं मी सर्वप्रथम खूप खूप मनापासून आभार मानतो सर्व राज्यातील होमिओपॅथिक डॉक्टरांतर्फे. तर मित्र हो, आता दहा वर्षापूर्वी कोर्स आला, आता त्याला लिगल मान्यता मिळाली. आता ही महाराष्ट्रातल्या सर्व होमिओपॅथिक डॉक्टरांची, जे लोक मॉडर्न मेडिसिनची प्रॅक्टिस करतात, त्यांची नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी लवकरात लवकर हा कोर्स पूर्ण करायचा आहे. तर असं माहितीनुसार की आत्तापर्यंत फक्त दहा ते पंधरा हजार डॉक्टर्सनी हा कोर्स पूर्ण केलेला आहे, जेव्हा की ऐंशी हजार रजिस्टर्ड डॉक्टर्स आहेत महाराष्ट्रात. त्यातले काही प्युअर होमिओपॅथिक प्रॅक्टिस करत असतील, काही हॉस्पिटलमध्ये जॉब्स करत असतील, काही प्रॅक्टिस करत नसतील किंवा काही इतर व्यवसाय करत असतील. ह्यांचा भाग जर का सोडला तर जवळजवळ एक चाळीस पन्नास हजार डॉक्टर्स तरी असे असतील की जे प्रॅक्टिस करतात आणि त्यातले बरेच डॉक्टर्स असे आहेत की जे प्युअर ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतात. तर अशा डॉक्टर्सना माझं एक कळकळीचं आव्हान आहे, विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर हा सी सी एम पीचा कोर्स पूर्ण करावा. आत्तापर्यंत असं लक्षात आलेलं आहे की काही जणांचं म्हणणं आमचा अजून नंबर आलेला नाही आहे, काही जणांचं म्हणणं माझी खूप बिझी प्रॅक्टिस आहे, काही जणांचं म्हणणं आहे माझी बायको बी एम एस आहे, मला काय करायची गरज नाही, काही जणांचं म्हणणं असं आहे की मी इंटिरियरला प्रॅक्टिस करतो, किंवा काही सिनियर म्हणतात की माझी आता किती वर्ष प्रॅक्टिस राहिल्या. अशी प्रत्येकाकडं बरीच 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 कारणं आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कालच्या पेपरमध्ये सगळ्यांनी वाचला असेल आजच्या पेपरमध्ये की जे होमिओपॅथिक डॉक्टर्स ज्यांनी हा सी सी एम पी हा कोर्स केलेला आहे तेच डॉक्टर फक्त एलिजिबल राहतील. म्हणजे याचा अर्थ काय की ज्यांनी सी सी एम पी हा कोर्स केलेला नाही आणि ते मॉडर्न मेडिसिनची प्रॅक्टिस करतात ते एका अर्थानं बोगस डॉक्टर म्हणून संबोधले गेलेले आहेत आणि शंभर टक्के ते खरं आहे. तेव्हा प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे की जोपर्यंत तुम्ही C C M P course करत नाही तोपर्यंत तुम्ही बोगस डॉक्टर आहात, जर का तुम्ही मॉडर्न मेडिसिन प्रॅक्टिस करताय. तर ही फार गंभीर बाब आहे. आत्तापर्यंत चाललं होतं, आत्ता पण बऱ्याच जणांची अशी कारणं असायची की त्या कोर्स करून सुद्धा आम्हाला त्याचं हे नाही आहे, अप्रूव्ह केलेलं नाही एफ डी एने. तर आता आता हे कारण चालणार नाही. अप्रूव्ह केलं गेलेलं आहे आणि तुम्हाला हा कोर्स केलाच पाहिजे. त्याला कुठलंही कारण सांगून चालणार नाही. तर लवकरात लवकर पुन्हा एकदा मी हेच सांगेन की हा कोर्स पूर्ण करून घ्या आणि तुमची प्रॅक्टिस लीगल करून घ्या. पुन्हा एकदा सर्व आपले मेंबर्स ज्यांनी हा कोर्स आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केला त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही लवकरात लवकर हा C C M P course पूर्ण करा. धन्यवाद.